जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमच्या आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या. तर भावांनो, आम्ही चाललोय आता बोरकर फार्मला. आता मस्त फिरून फिरून आलो, मस्त पुरंदरला जाऊन आलो. एक नंबर भावांनो क्लायमेट आहे, तुम्ही पण एकदा नक्की जावा. आणि आता लई भूक लागली, त्यासाठी आता जेवण करण्यासाठी आलोय बोरकर फार्मला. तर भावांनो, आता इथं का इकडं हा आहे सासवड रोड बघा, पुरंदर कार्यालय, मंगल कार्यालय. आणि हा इकडं हा जातो आपल्या यवतला रोड, आणि हा रोड आहे तो बोरकर फार्मला जातो. तर भावांनो, आता त्याला पुढे जाऊ आपण आणि बघू आता तिथं काय आखाड स्पेशल ऑफर बिफर काय आहे का. तर भावांनो, आम्ही आलो आता बोरकर फार्मला. होय, बोरकर फार्म. एवढ्या रांगा लागल्यात गाड्यांच्या.
जेवण करू.
के कशी क्वालिटी आतमध्ये मग पार्किंग आहे अजून. इकडे बघा गाड्यांच्या रांगा सांगा आहेत, काय क्वालिटी असन बघा. इकडे पार्किंग फुल झालं म्हणून गाड्या रोडला लागल्यात. बघा इकडे आतमध्ये आतमध्ये पण पार्किंग आहे भरपूर. सगळं फुल झालंय, सगळं फुल. काय क्वालिटी असन बोरकर फार्मची बघा. इकडं अख्खं पार्किंग फुल झालेलं आहे. हे आहे बोरकर फार्म. तर भावांनो, चला आता आतमध्ये जाऊन आतमध्ये दाखवतो तुम्हाला. भावांनो, इथं विषय असा आहे, इथं टोकन घ्यावं लागतं. इथं टोकन सिस्टम आहे, इथं टोकन घेतोय आम्ही आता, कारण की गर्दी एवढी आहे ना, टोकन शिवाय पर्यायच नाही आहे. आता टोकन नाही तर बघा गर्दी किती, जाऊन क्राऊड बघा. बघा इकडे एकदम फुल आहे, इकडे पण एकदम फुल आहे, पाठीमागं पण आहे, पाठीमागं पण जाऊन दाखवतो तुम्हाला. फुल एकदम फुल वेटिंग आहे, वेटिंग जबरदस्त. तर भावांनो, तर भाकरी करा आजी बघा किती आहेत, दहा दहा पंधरा भाकरी करायला बाया आहेत. दोन दोन चुलीवरचे पातेले शिस्त्यात मटणाचे, चुलीवरचं जेवण असतं, चुलीवरचं, त्यामुळे क्वालिटी आहे. बघा लाकडं बघा किती आहेत चुलीवरचं अस्सल. तर भावांनो, इथं टोकन घेतलं होतं ना का असं हे असं आहे, बिल यांना आधी आधी जमा करावं लागतं. आम्ही तीन चिकन थाळी स्पेशल आणि दोन बिसलेरी सांगितल्यात. बिल आधी पेड करावं लागतं, कारण ते गर्दी एवढी आहे ना, काहीच मेळ लागत नाही कोण कोणाचं काय बिल, त्यामुळं बिल आधी जमा करायचं आणि मग ऑर्डर घ्यायची, मग हे त्यांना दाखवायचं आणि मग थाळी येणार त्यांची. तर आम्ही आता ऑर्डर दिली त्यांना, तर बघूया आता येईन आता, मग दाखवतो तुम्हाला.
तर या ठिकाणी अशा थाळ्या आल्या, तीन चिकन थाळ्या स्पेशल आल्यात. आणि या ठिकाणी चालू कर बघू, टेस्ट वगैरे बघ कशी छोटो.
भावांनो बघा मस्त चिकन थाळी आली आहे,
हा,
मस्त सुक्क चिकन, फ्राय चिकन, रस्सा, अळणी, कांदा. मस्त आपण आता टेस्ट करूयात भावांनो.
गरम आहे ना?
गरम गरम रस्सा आहे मस्त.
एक नंबर आहे भावांनो.
कसा आहे रसा? चांगला आहे ना? मस्त आहे. बघ हे आणि वगैरे बघ कसं आहे.
खरडा चिकन आहे, खरडा चिकन.
खरडा आहे का हे? आम्हाला खायचे अजून, हेच खायला लागलाय. बघ तिकड बघ.
पाय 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 पाय
बाहेर आहे ना तांबडा. हो.
भावानो, मस्त दोन अडीच भाकरी हाणल्यात एकदम कडक मध्ये. आता शेवट इंद्रायणी भात घेतलाय. मस्त सुगंध येतो इंद्रायणी भाताचा पण. बस मस्त. आता वरती घ्या अंडा, त्याच्या मस्त मटणाचे पीस टाकतो. आता इंद्रायणी भात टेस्ट करू. हो का, बघूला भरूनच भात येतोय.
अख्खा संपवलं बघूला.
किती पण आणा, नाकातून पाणी यायला लागलंय. जरा जवळ घ्या, असं इकडं माझ्याकडे दाखवा. हो, मस्त इंद्रायणी भात.
मस्त आहे, एक नंबर हा.
लवकर या म्हणा, लवकर या.
तुम्ही पण भावांनो एकदा नक्की या, तुम्हाला पण शंभर टक्के आवडणार. शंभर टक्के शब्द आहे आपला.
शब्द आहे आपला.
नाही आवडलं तर पैसे माझ्याकडून घेऊन जावा. हो का.
यवतमध्ये शिवकृपाला.
तर भावांनो, ब्लॉग एंड करायचा राहूनच गेलता. तर आज आहे दुसरा दिवस, नेक्स्ट डे आहे आज. आज आहे, आज आलो हॉटेलमध्ये. आणि तर भावांनो, आता ब्लॉग एंड करू आपण या ठिकाणी. तुम्हाला पण बोरकर फार्मला जा भावांनो, आखाड मस्तपैकी साजरा करा. एक नंबर क्वालिटी आहे, चिकन थाळी, मटन थाळी. बोला शेठ, ब्लॉग एंड करतोय जरा, कालचा ब्लॉग राहिला तर एंड करायचा. तर भावांनो, तुम्ही पण जावा, एक नंबर एक नंबर चिकन थाळी, मटन थाळी आहे. तुम्ही पण एन्जॉय करा भावांनो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.